निवडणूक झाल्याच्या नंतर, नूतन खासदार झाल्याच्या नंतर बजरंग सोनवणे यांनी जयदत्त अण्णांची भेट घेतली होती पुण्यातल्या घरी जाऊन. तर मग आता
एक गोष्ट आहे, मी एक मध्ये सिनेमातला एक क्षण सांगतो. डॉन सिनेमा आहे. डॉन सिनेमामध्ये अमिताभ बच्चन आणि त्या एक नटी असते, मला वाटतं हेलन किंवा कोणतरी असते. तर बाहेर सगळे पोलीस असतात आणि मग ती हेलन म्हणते आता बाहेर कसं जाणार, तर तो म्हणतो माझ्याकडे रिव्हॉल्वर आहे. तर ती म्हणते या रिव्हॉल्वरमध्ये गोळ्या नाहीत, गोळ्या नाहीत त्यामुळं बाहेर जाता येणार नाही तुला. तर ते म्हटले गोळ्या नाहीत हे मला माहिती आहे आणि तुला माहिती आहे, पोलिसांना माहीत नाही. आणि मग ते तोंडाला तिच्या ते रुमाल बांधून अशी बंदूक लावून ते बाहेर जातात, पोलीस काही करू शकत नाही. तसं हे डॉनचा हा एक हे आहे की तिजोरीत किती पैसे आहेत हे माहीत नाही, कुणालाही माहीत नाही, असं समजून हे लाडक्या बहिणीची योजना पुढं काढायचा प्रयत्न चालू आहे. पण मी त्या पत्रकारांचे अभिनंदन करतो ज्यांनी शोध पत्रकारिता केली आणि ही माहिती आली, त्यामुळे डॉनचे जे डायलॉग आहेत ते आता इथं लागू होणार नाही.
नाही नाही नाही, जसं राष्ट्रवादीतून फूट पडल्यानंतर बजरंग सोनवणे जसे तुमच्या कायम संपर्कात होते, तसे सध्या जयदत्त क्षीरसागर संपर्कात आहेत का?
नाही, माझी त्यांची काही संपर्क नाही झालेला.
पालकमंत्री धनंजय मुंडे असं म्हणाले की 6च्या 6 इथल्या ज्या Beed जिल्ह्यातले जेवढे विधानसभा मतदारसंघ आहेत ते महायुतीचे निवडून येतील असा त्यांनी दावा केलेला आहे.
आता हे शेवटी निवडणूक आहे म्हटल्यावर प्रत्येक पक्ष आमचेच निवडून येणार असं म्हणण्याचा संभव जास्त आहे. असं कोण म्हणेल का की माझे 3 पडतील आणि 2 निवडून येतील आणि 1 ड्रॉ होईल? <laughs>
माझा एक असा प्रश्न आहे, संघाबाबत तुम्ही जाणता, भाजपबाबत काय बोललं जातं, प्लॅन करून ते कार्यक्रम करतात असं बोललं जातं. एक 10-15 वर्षापूर्वी धनंजय मुंडे हे भाजप, त्यांचं कल्चर भाजपमध्ये संघामध्ये वाढलेलं होतं. अजितदादांचं कल्चर हे काँग्रेसमध्ये, काँग्रेस कल्चरचेच आहेत अजितदादा, ह्याच्यात काही हे नाही. पण 10-15 वर्षापूर्वीच धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीत आले, ते तो काही प्लॅन होता का की अजितदादाला तिकडे घेऊन जाण्यासाठीच ते इकडे घुसले होते, असं काही होतं का? नाही, पूछता.
गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं काही सध्या जे भारतीय जनता पक्ष राजकारण करतोय तसं कधी राजकारण केलं नाही गोपीनाथ मुंडेंनी, त्यामुळे मला वाटत नाही की तो प्लॅन होता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.